फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत हो? आम्ही पण मजेत आहे. बघा, आत्ताशी आलो आम्ही, लई दमलो. कसला ऊन आहे बापरे, इतकं रख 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 वाटतंय, नकोशी वाटते बाहेरून पायी यायला. आणि बार बाराला ऊन इतकं असतं. तर चला, आमची मुलं बघा कसले कामं करताय. दळण करतोय, त्याला नाही म्हटली तरी करतोय. तनिष्का पण करू लागतीये त्याला, लई गुणाने कामं करतो. साबुदाणा करून झालं तर मित्रांनो, तरी त्यांनी खाल्ला नाही. मी म्हटली खाऊन घ्या, फक्त चहा करून पिलाय. आता सगळं कामं राहिले, फरशी पण राहिली आहे, झाडू पण राहिली आहे, आज माझे भांडे पण राहिले, धुणं पण राहिले. जाऊ द्या, हळूहळू होईल. आता मी गेलती कामावर, कामावरून आली, इतका जीव थकून गेला. मग काय पोर मुलांना म्हटलं उपवास आहे, मग त्यांनी शेंगदाण्याचे लाडू करून गेलते, ते खाल्ले. आणि हे बघा, मला पण खजूर ठेव, पण त्यांच्या पप्पासाठी खजूर ठेवले होते, त्यांनी खाल्ले नाही, मुलांनी पण खाल्ले नाही. मग दोन खजूर मी खाऊन घेतले. आता म्हटलं तर का बदामाचा पण डबा ठेवलेला आहे, पण मुलं काही खात नाही. हो काय याच्यात बदाम आहे, म्हटलं दोन एक खातील तर खातील, कोणीच काही खाल्लं नाही. तर चला मित्रांनो, आता बघू काय काम करायचं. आधी तर मुलांना साबुदाणा करून देते आणि मग बाकीचं पुढचं काम करणार आहे. आता शाबू वगैरे झाला की मग धुणं भिजवते, फरशी पुसते आणि दळण तर बहुतेक उद्या कर.
कपडे भिजवते, धुणं नाही.
<laughs> कपडे भिजवते. <laughs> आमचा हिमांशू कसला पॉइंट पकडतो, एक एक पॉइंट पकडतो माझे. मम्मी काय चुकीचं म्हणतीये आणि काय राईट म्हणतीये. चला तर मित्रांनो.